माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. झाले का जेवण सर्वांचे? झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो मित्रांनो, झाले का जेवण? या थोडा वेळ गप्पा मारूया ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. आपल्याला स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. आफताब खान, जय शिवराय, जय शिवराय. ईद मुबारक, ईद मुबारक भाई, ईद मुबारक. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खाना हो गया आफ्ताब जी? ईद मुबारक. खाना हो गया क्या आपका? लाईक डन, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद आफ्ताब खान. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. ज्ञानदीप ताई, जय शिवराय, जय शिवराय. ज्ञानदीप ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. लाईक डन, धन्यवाद. या जेवायला ताई, या जेवायला. जेवण करत आहे ताई. ज्ञानदीप ताई म्हणत आहे, जेवण झाले का ताई? जेवण करत आहे. या जेवायला. तुमचे जेवण झाले का?
शुभ दुपार ताई तुम्हाला. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तुमचे जेवण झाले का ताई? जेवण झाले आमचे. ओके. शुभ दुपार, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. पाऊस आहे का? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पाऊस आहे का ताई? दादासाहेब जय शिवराय, जय शिवराय दादासाहेब. खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद दादा. शुभ दुपार दादा. या जेवायला दादासाहेब. ज्ञानदीपताई म्हणत आहेत दादा नमस्ते. मटन मटन आहे का नाही? मटन नाही, मटन नाही. दादासाहेब म्हणत आहेत ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शंकर. ज्ञानदीपताई म्हणत आहेत शुभ दुपार. या जेवायला सर्वांनी. दादांच्या आवडीचा खाना आहे. हो का? छान झालं मग. ताईने तुम्हाला मटण दिलं, छान झालं. त्यात काय एवढं मग? हो का?
नाही खाणार हो, नाही नाही, रात्री खाणार नाही तिने. त्यांनी रात्री खाणार नाहीत दादा, शंभर टक्के सांगतो. शंभर का एकशे एक टक्के सांगतो. नाही, मी शंभर टक्के सांगतो, नाही खाणार, नाही खाणार. मी सांगतो शंभर टक्के, शंभर नाही एकशे एक टक्का. आज खातील पण काल नाही. दादा तुमचा काय मेनू होता आज? पंकड्या तर नाहीच नाही खाणार, पंकड्या तर नाहीच नाहीच खाणार. काल होती काल दादा, एखादच काल होती कॅलेंडरला. हॅलो, आता झालं, पोटात गेलं, मटण खाल्लं, एखादं सपली झालं. आता काय आहे, काल असले आज असले उद्या असली, झालं, खाल्लं आपण आता. दादा पाऊस आहे का तिकडे? पाऊस आहे का? हो का? आज खायचे मटण खा, खा दादा मटण खा, भरपूर खा, भरपूर खा मटण दादा.
शाहूपुरीला जातो खायला, फुकट तालमीत जाऊन खातो. हो का? शाहूपुरीत कुठं तालीम आहे दादा? दावा शाहूपुरीत नाही, इकडं असेल ह्याला सीपीआरच्या पुढे, सीपीआर हॉस्पिटलच्या पुढे, सीपीआरच्या पुढे असेल दादा तालीम. शाहूपुरीत कुठं तालीम आहे? कल्लाप्पा दादा जय शिवराय, जय शिवराय कल्लाप्पा दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. गल्ली नंबर दोन, जिथे मी पाच वर्ष काढली. हो का? या दादा, या खायला. ठेचा, ठेचा दही, ठेचा दही. आमची तालीम जिथे मी पाच वर्षे काढली म्हणत आहे शिवादादा. कल्लाप्पा दादा जय शिवराय. कल्लाप्पा दादा जेवण झाले का तुमचे? शिवादादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय दादा. कल्लाप्पा दादा जेवण झाले का? दादा साहेब या ठेचा दही खायला. कल्लाप्पा दादा म्हणत आहेत नमस्कार शिवादादा. ते आता म्हशीचं दूध बंद झालं तिथलं दादा. तिथलं सकाळ सकाळी ताजं दूध मिळत होतं, ते फक्त आता एक टाइम संध्याकाळी मिळतं. भास्कर प्लाझापाशी ना, भास्कर प्लाझाच्या समोरचा रोड, बरोबर ना? लाईक डन, धन्यवाद कल्लाप्पा दादा. कल्लाप्पा दादा काल आलो होतो तुमच्या गावाला, शिवादादा म्हणत आहे. कल्लाप्पा दादा म्हणत आहे शिवादादा नमस्कार. लाईक डन, धन्यवाद दादा. हो संध्याकाळी फक्त, आता सकाळी बंद झाले आता.
तिथे एक कट्टा आहे, त्या कट्ट्यावरती असतं. डाव्या साईडला, रस्त्याच्या डाव्या साईडला कट्टा आहे. तिथं भास्कर प्लाझाच्या समोरून जो रोड जातो तिथे. मी पण त्या एरियात दोन वर्षे राहिलो होतो दादा. शेतकरी बाजार होता ना, शेतकरी बाजार, पहिला जुना जनता बाजार होता बघा, त्याच्यासमोर मी राहिलो होतो दोन वर्ष. दोन वर्ष राहिलो होतो मी. कल्लाप्पा दादा म्हणत आहेत, हो का दादा? शिवा दादा खरेच आले होते का गावी असे म्हणतायत कल्लाप्पा दादा. कल्लाप्पा दादा जेवण झाले का? कल्लाप्पा दादा जेवण झाले का? हो. पाऊस आहे का कल्लाप्पा दादा? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. कल्लाप्पा दादा म्हणत आहेत जेवण झाले नाही. दादा कसे आहात? मी कल्लाप्पा दादा कसे आहात? I am well. मी छान आहे म्हणत आहेत कल्लाप्पा दादा. हो का? छानच राहा. आता वातावरण बदलते आहे. पावसाचे काय वातावरण आहे का कल्लाप्पा दादा? पावसाचे वातावरण आहे का?
नाही. ओके. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आपलं. दादा जेवण कधी करणार कल्लाप्पा दादा? खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय. झाले का जेवण सर्वांचे? या जेवायला सर्वांनी. जेवण झाले असेल तर या थोडा वेळ गप्पा मारायला. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना, खूप खूप धन्यवाद.
ओके बाय दादा. खूप खूप धन्यवाद कल्लाबा दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद कल्लापा दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
चला आता बंद करतो. शुभरात्री, शुभ दुपार सर्वांना ताई दादा मित्रांनो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.